मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण येवल्यातून. सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं सार्वजनिक बांधकाम व पालिका प्रशासनाला घेराव घालण्यात आला. 3 दिवसात 3 विविध अपघातांमध्ये निष्पाप नागरिकांचा बळी गेल्यामुळं येवलेकर चांगलेच संतप्त झाले आहेत. नाशिक, संभाजीनगर आणि नगर मनमाड या दोन प्रमुख महामार्गांना जोडणाऱ्या येवला शहरात गेल्या 3 दिवसांपासून विविध अपघातांमध्ये 3 निष्पाप नागरिकांचा बळी गेला. यात एका बालिकेचाही समावेश असून या घटनामुळे येवलेकर चांगले संतप्त झाले आहेत. दरम्यान सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं सार्वजनिक बांधकाम विभाग येवला तसेच येवला नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना घेराव घालून तात्काळ उपाययोजना करा, अन्यथा आंदोलन उभारले जाईल असा इशारा देण्यात आला. याप्रसंगी सर्व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
येवला शहरामध्ये जे अपघाताचं प्रमाण वाढलं आहे त्याच्यावर काहीतरी पर्याय निघण्यासाठी आज येवला शहरातील सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते आज सार्वजनिक बांधकाम विभाग इथं भेट देऊन चर्चा करून पर्याय काढण्यासाठी आले असता इथं अधिकारी नसल्यामुळे आज सर्वांचा हिरमोड झालेला आहे. तरी आम्ही अधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण ज्या ठिकाणी आपण नोकरी करत आहात तिथल्या नागरिकांची काळजी घेणं, त्यांच्या समस्या सोडवणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि जर आपण असं नागरिकांना जर वाऱ्यावर सोडून जर निघून जात असाल तर हे योग्य नाही आहे. आपण जर योग्य वेळी दखल घेतली नाही तर आम्ही आपल्याला योग्य तो धडा शिकवण्यासाठी तयार आहोत.
मागील काही काळापासून येवल्यामध्ये हायवेवर खूप अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. रहदारी खूप असल्यामुळे या ठिकाणी अपघाताचं प्रमाण वाढल्या कारणाने जे काही या ठिकाणी आपल्या चौफुलीवर असतील किंवा इतर ठिकाणी जे होर्डिंग वगैरे, बोर्ड वगैरे लावले जातात ते वाचण्याच्या नादामध्ये म्हणावं किंवा आणखीन सिग्नलवर होणारी गर्दी यामुळे अपघात होत आहेत. या संदर्भामध्ये भुजबळ साहेबांनी मागील काळामध्ये जेव्हा आले त्यावेळेला संबंधित अधिकाऱ्यांना त्याबद्दल आदेश दिलेले आहेत आणि त्यावर उपाययोजना करण्याचे आदेश त्यांना दिलेले आहेत. त्याचप्रमाणे 2-3 दिवसापूर्वी समीर भाऊ आले होते आणि दिलीप अण्णा होते, त्यांचे साहेबांचे OSD वगैरे सर्वांनी त्या संदर्भामध्ये संबंधित अधिकाऱ्यांना PWD असतील, नगरपालिका असेल, नगरपालिका प्रशासन असेल यांच्याशी चर्चा केली आणि त्यावर उपाययोजना करण्याचं त्यांना आदेश दिलेले आहेत. तर या अधिकाऱ्यांनी जे आदेश दिले त्याप्रमाणे अधिकाऱ्यांनी सुद्धा कारवाई करावी अशी मी त्यांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा भुजबळ साहेबांना सांगून त्या अधिकाऱ्यांना परत एकदा आदेश देण्याचं काम.
गेल्या काही दिवसापासून येवले शहरामध्ये अपघाताचे प्रमाण खूप वाढले आहे. या आपला नगर मनमाड असेल किंवा संभाजीनगर नाशिक असेल, याच्यावर अपघाताचे प्रमाण होत आहेत. येथे स्पीड ब्रेकरही टाकलेले आहे, त्या स्पीड ब्रेकरला लेवल नाही, त्या स्पीड ब्रेकरला पट्टेही नाही. या संदर्भात आम्ही वेळोवेळी तक्रारी केलेल्या आहेत, तरी देखील प्रशासन त्याची दखल घेत नाही. आणि जे दिशादर्शक फलक आहेत, एक नाशिक रोडला एक संभाजी रोडला, ते नेहमी जाहिराती लावलेल्या असतात. त्या जाहिरातीमधून यांना महसूल मिळतो का, तो महसूल कसा मिळतो, याची कोणताही खुलासा या अधिकारी देत नाही. आज सार्वजनिक बांधकाम 1-2 यांना भेट देण्यासाठी आलो असतात. आज दोन्ही अधिकारी नाशिकला आहे असं संबंधित त्यांचे कारकून सांगतायत, परंतु त्यांनी आम्हाला कोणतेही हालचाल रजिस्टर दाखवलेलं नाहीये. त्यांच्याकडे हालचाल रजिस्टरच नाही असा आमचा आक्षेप आहे. आणि या अधिकाऱ्यांवर प्रशासनाने किंवा कलेक्टर साहेबांनी कारवाई करावी अशी आमची सर्व पक्षातर्फे मागणी आहे.
YEOLA शहरातून जाणारे नाशिक संभाजीनगर महामार्ग असो किंवा इंदोर पुणे महामार्ग, हे दोन प्रमुख महामार्ग जातात. परंतु गेल्या काही दिवसापासून YEOLA शहरातून जाणारी वाहतूक प्रचंड वाढल्यामुळे जी होणारी गर्दी हा स्थानिकांना त्रास होतोय. त्यात आठवडे बाजार असेल किंवा इतर दिवशी सुद्धा जो त्रास होतोय, त्याचं कारण शोधलं असता चाळीसगाव कन्नड जो घाटातून रस्ता जातो तो रस्ता गेल्या काही वर्षापासून बंद आहे. ती ट्रॅफिक या मार्गे वळवली, परंतु चाळीसगाव तिकडे पण माहिती घेतली असता त्या घाटाचं ना आजपर्यंत रुंदीकरणाचा प्रस्ताव आहे. काही दिवसापूर्वी तिथून खालून बोगद्याचा प्रस्ताव होता, तो पण कुठलाही तिथं हालचाल नाहीये. आणि मग तिकडच्या कारणाने इकडे जी ट्रॅफिक होती हा येवलेकरांना नुसतं शहरच नाही, तालुक्यातील प्रत्येक नागरिकाला त्याचा त्रास होतोय. आणि आज समजा शहरामध्ये अपघात झाले, काल झाले, आजही अपघात होता होता वाचले, काही ना काही कायमचे अपघात होत आहे. नुसते शहरातच नाही, आणि काही किंवा इकडे फार येसगावपर्यंत पूर्णपणे ग्रामीण भागातले सुद्धा नागरिकांना हा त्रास होतोय. तर सार्वजनिक बांधकाम विभागाने याची कुठंतरी दखल घेऊन आणि तातडीने त्यात बाह्यवळण असेल असा कुठंतरी शहराचा हे करून रस्ता रुंदीकरण हे उपाययोजना तातडीने राबवून आणि नागरिकांना दिलासा द्यावा ही विनंती.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा Sai Siddhi Poddar learning school, Paregaon, taluka Yeola.
Mobile mobile mobile, अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो SS mobile.